मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग 47. आता पुढे. सौरभ बोलतच होता की आजीमध्ये आली आणि म्हणाली, तुला बहिणीचा संसार पाहायचा आहे, सतत दुःखी असलेला पाहायचा आहे. तुम्हाला लोक काय विचार करतात हे बघायला वेळ आहे आणि बहिणीला काय आवडतं हे बघायला तुमच्याकडे अजिबात वेळ नाही. तुझ्या जिभेला काही हाडबीड आहे की नाही? माझी नात सोन्यासारखी आहे, तिला नावे ठेवता, ती पवित्र आहे. गिरिजा, तू आज यांना काय वाटेल ते वाटू दे, तू आता मागे फिरू नकोस. यांना तुझा सुखी संसार बघवत नाही. मी तुझ्या सोबतीला आहे. तुला जसं वाटतं मनाला तसे तू वाग. इतके दिवस यांचा विचार करून तुझ्या संसाराचा आणि तुझ्या मुलीचे हाल करून घेतले आहेत. आता यांचं काहीही ऐकू नकोस. तू अभयसोबत लवकरात लवकर लग्न करून घे. मी तुझ्या साक्षीला आहे. मी बघते यांना कोण तुझी वाट अडवतात. अशी म्हणत आजी गिरिजाला आत घेऊन जात होती. तेव्हा सौरभ म्हणाला, आजी, गिरिजाची काळजी तुला एकटीलाच आहे का? तुला असे वाटते आम्हाला तिची काळजी नाही का? असे म्हणत सौरभ अश्रू टिपला. काळजी असली असती तर असे बोलले असता का तू? मी तरी काय करू? बाबांचे म्हणणे आहे की हिला परत घरी घेऊन जायचं. मी पण खूप समजवले त्यांना, ती तिकडे सुखी आहे. पण ते माझे ऐकतच नाहीत. त्यांना डोक्यात अतुलनी गिरिजाविषयी काही काही भरवले आहेत. आपल्या इज्जतीचा सवाल आहे असे बोलत होता. अभयसारखा मुलगा मिळायला 7 जन्म जरी घेतले ना, असा मुलगा कधी मिळणार नाही. हिरा आहे तो हिरा, आजी म्हणाली. मी पाहिले आहे त्याला. आणि तो मूर्ख अतुल, तुम्ही माझ्या सोन्यासारख्या नातीला त्याच्या हातात देणार आहेत? राक्षस आहे तो एक प्रकारचा. तुम्हाला माहीत नाही त्यांनी गिरिजासोबत कसे वागले आहे. मला हे सर्व माहीत आहे. अभय कसा आहे ते पण मी हे सगळं समजून घेतलं आहे. मी माझ्या नातीचे लग्न लावल्याशिवाय इथून हलणार नाही, एवढं लक्षात ठेवून घे. मला पण तुझ्या घरी घेतलं नाही तरी चालेल, मी माझ्या नातीसोबत राहीन, माझ्या आदितीसोबत. तुला वाटत असेल ना तर तू आजचा दिवस थांब आणि अभयला पाहून घे, मग काय आहे तो तुझा निर्णय घे. असे म्हणत आजीने गिरिजाला आत घेतले. तसे सौरभ मान खाली करून आत शिरला. गिरिजाने सौरभसाठी गरमागरम चहा बनवला आणि प्यायला दिला. दादा, बाबा कसे आहेत? आई काय म्हणाल्या? असे विचारत होती. त्यांना तुझाच टेन्शन आहे. अतुलने आम्हाला एकाचं दोन करून सांगितले होतं, त्यामुळे बाबांना वाटत होतं की तो जे काही बोलला आहे सर्व खरं असेल. मला तर त्याच्यावर पहिल्यापासूनच विश्वास नव्हता, पण बाबांना तो गैरसमजमध्ये ठेवून त्यांना विश्वासात आणला होता. त्यामुळे बाबांनी त्यांचे सर्व बोलणे मान्य केले. आता मला पण समजले की अतुल कसा आहे. गिरिजा त्याच्या आवडीचा स्वयंपाक करून जेवायला दिले आणि गिरिजा गॅलरीत अभयला फोन करायला घेतले. कुठे आहेस अभय? तो तिकडून, मी माझ्या घरी आहे. तू कधी येणार आहेस? लगेच, मी उद्यापर्यंत येतो. बरं ठीक आहे. माझा दादा आला आहे तुला भेटायला, तर तू उद्यापर्यंत लवकर ये, असे गिरिजांनी म्हटल्यानंतर तो म्हणाला, ठीक आहे, मी उद्या येतो, असे म्हणत त्यांनी फोन ठेवला. तिकडे अभय त्यांच्या बाबांना घेऊन हॉस्पिटलमधून घरी जाऊ लागले. अण्णांनी घरी सांगितले होते की अभय आणि साहेब घरी परत येत आहेत, तर घरी दिवाळी झाली होती. अभयची आई आणि त्याची बहीण हे खूप आनंदी होते. अभयला पाहण्यासाठी ते वेड्यापिशा झाल्या होत्या. कधी एकदा त्याला पाहू, कधी एकदा त्याला बोलू, त्याला खायला घालू असे त्या दोघींना वाटत होते. इतक्यात साहेबराव, अण्णा आणि अभय तिघेही घरी गेल्यानंतर अभयला पाहून त्यांचा आनंद द्विगुणित झाला. साहेबराव आणि अभयसाठी ओवाळणीसाठी अभयची आई आरतीचे ताट घेऊन आली. सोबत त्याची बहीण खायला स्वीट घेऊन आली. गाडीतून उतरला तसे आईला पाहू लागला. आई आनंदाने पुनर्जीवित झाल्यासारखी आनंदाने त्याला पाहत होती. तिची नजर अभयच्या डोळ्यावर टिकून होती. एक सारखं त्याला पाहत होती आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते. आईला पाहून आईचे पाया पडून घेतले आणि दोघांचेही आनंदाश्रू वाहत होते आणि त्यांची बहीण रिया पण मिठीत येऊन रडू लागली. ते पाहून साहेबरावांना वाटले, आज मी खऱ्या अर्थाने बापाची जागा मिळवली असे त्यांना बाप होण्याचा गर्व झाला. अभयची आणि साहेबरावांची ओवाळणी करून त्या दोघांनाही घरामध्ये घेतले गेले आणि अभयच्या आवडीचे जेवण बनवले. त्यांची आज खऱ्या अर्थाने दिवाळी होती. ते पाहून अर्णव आणि साक्षीला राग अनावर झाला होता. काय कौतुक आणि काय लाड करत आहात असे म्हणून ते दोघं पण आतल्या आत जळत होते. अभय त्या दोघांनाही भाव देत नव्हता. आपला आनंद द्विगुणित करत त्या सर्वांची मस्ती करत इतक्या दिवसानंतर त्याच्या आवाजाने घर पुनर्जीवित झालं होतं. त्याचे फिरणे, मस्ती, मज्जा करणे हे सर्व पाहून घरच्या सर्वांना खूप आनंद वाटू लागले. अभयराव घरामध्ये आल्यापासून घराला घरपण आले होते. सगळ्यांची जेवणं उरकल्यानंतर अभयला घेऊन आई आपल्या रूममध्ये गेली. बाळा, आज मला खूप बरं वाटत आहे. तू शेवटी तुझ्या पप्पांना माफ केलं आणि घरी आलास. त्यापेक्षा मोठा आनंद मला कुठलाच नाही. बरं अभय, तू आला नसतास तर मी मुलाच्या आठवणीत मरून गेली असती असे मला वाटत होते. आई, हे काय बोलत आहेस? मलाही खूप वाटत होते की मी घरी यावं, पण मला पप्पांनी कधी बोलवलेच नाही. मग मी कसा येऊ? आज मला पप्पांनी घरी बोलवलं, त्यामुळे मीही खूप आनंदी आहे, असे म्हणत अभयने आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. बाळा, तू लग्न केलं आहेस आणि तू मला सांगितलं नाहीस. तू रोज फोन करत होतास पण कधी बोललाच नाहीस. आई, मी तुला खरं सांगू का? मी एका मुलीला प्रेम केलं आहे. ती खूप शांत आणि तुझ्यासारखी प्रेमळ आहे. पण एक छोटासा किस्सा आहे.
तिच्याबद्दल. तिचं पहिलं लग्न झालं आहे आणि तिला 4 वर्षाची मुलगी पण आहे. तिला तिच्या नवऱ्याने सोडले आहे. अरे अभय, असे कसे? हे मला मान्य आहे. हे तुझे पप्पा कसे मान्य करतील? आता काय सांगावं पप्पांना? आई, पप्पांना आत्ताच काहीही सांगायचं नाही. एकतर आताच ते आजारातून बाहेर येतात. आता काही बरे होत आहेत. हे सांगितले तर परत त्यांना धक्का बसेल. त्यामुळे आपण ही गोष्ट त्यांना वेळेनुसार सांगू. आपण सविस्तरपणे समजावून सांगू. आता तू पण शांत आणि मी पण शांत. जे काही त्यांना वाटले आहे की ती मुलगी माझी आहे, त्यांना त्याचप्रमाणे त्याच गैरसमजमध्ये आपण ठेवू. आधी तिला मी तुझ्याकडे घेऊन येतो. पण आईला काही सुचेनासे झाले. आई, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? मग शांत हो. ती मुलगी खूप चांगली आहे आणि तुलाही ती नक्की आवडेल. बरं ठीक आहे, घेऊन ये. पण बाबांची काळजी करू नकोस. मी वेळेनुसार त्यांना समजून सांगतो. असे म्हणत आईच्या मांडीवर झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी अभय तिथून निघाला आणि तो घरी येऊन गिरिजाशी भेटला. गिरिजाने सर्व हकीकत त्याला सांगितली. त्यांनी पण घरी सर्व घटना गिरिजाला सांगितली. सौरभ त्याला काही प्रश्न केले आणि म्हणाला, तिच्या मुलीला तो बाप म्हणून सांभाळणार आहेस का? तिला कधीही बापाची जागा कमी पडू देणार नाही हे मान्य आहे तर तू गिरिजाशी लग्न करू शकतोस, नाही तर मी तिला आत्ता आज इथून घेऊन जाणार आहे, तो म्हणाला. अभय म्हणाला की मला मान्य आहे. गिरिजाला आनंद झाला. आजीला पण बरे वाटले. दुसऱ्या दिवशी गिरिजा आणि अभयने कोर्ट मॅरेज केले. त्यावेळी तिचा भाऊ सौरभ आणि आजी शामिल होते. आदिती नाचत होती की मम्मी पप्पांनी परत लग्न केलंय. सौरभ म्हणाला, मी आता बाबांना कन्व्हिन्स करून देतो. तुमच्या संसारात आता कुणी मध्ये आले की मला सांगा. असे म्हणत अभय आणि गिरिजाला शुभेच्छा दिल्या आणि आजीला घेऊन तो गावी परत निघून गेला. हळूहळू सर्व गोष्टी एकाप्रमाणे एक निस्तरत गेल्या. आदिती फार खुश होती. अभयनी आदिती आणि गिरिजाला आपल्या घरी घेऊन गेला. थोडे दिवस राहून तिथे त्यांचे गैरसमज दूर करून घेतला आणि परत पुण्याला आला. अशा प्रकारे ते सुखी राहायला लागले. गिरिजाच्या घरच्यांना आणि अभयच्या घरच्यांनाही समजले होते. त्या त्या वेळेला त्या त्या रिॲक्शनमुळे ते शांत होऊन गेले. अभय आणि गिरिजा दोघेही ऑफिसमध्ये काम करू लागले आणि आदिती स्कूलमध्ये जायला लागली. असे त्यांचा सुखाचा संसार सुरू झाला होता. मित्रांनो, हा शेवटचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहत जाओ. मित्रांनो, आजचा हा गिरिजा आणि अभयची लव्ह स्टोरी इथंच संपणार आहे. आपण दुसरी नवीन एक कथा मालिका घेऊन तुमच्यासाठी
घेऊन येणार आहे.
धन्यवाद मंडळी.